नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या स्वामी सेवा चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आपल्या अक्कलकोट स्वामी दर्शन या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम दिले, तसेच प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही देत राहावे हीच विनंती. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अक्कलकोट दर्शन व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्कीच पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. असे म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जाते तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणे हे चुकीचे ठरेल, कारण हा मनुष्य स्वभाव आहे शेवटी. म्हणून आपण अशा गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचे न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता. हे कलियुग आहे आणि इथे आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील आणि या ईर्ष्या करण्यात समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला पाडायला, खाली खेचायला बघत असतो. आणि अशा कारण नसताना ईर्ष्या करणाऱ्या लोकांपासून कसे दूर राहायचे हे स्वामींनी त्यांच्या संदेशात सांगितले आहे. आपली बाजू किंवा आपला मार्ग खरा असेल, सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखे वागायला जायचे नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाशच होतो. जसे पाच पांडवाचा विजय झाला तब्बल शंभर कौरवांसमोर, अगदी तसेच. म्हणून नेहमीच लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. फक्त आपले यशच पुरेसे आहे समोरच्याला उत्तर द्यायला. दुसरा, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहेत हे कधीच बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय अपराध केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगले काम केले तरी त्याला नाव ठेवायचे, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी कधीच लागायचे नाही. त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालायचा नाही. शत्रूला कधीही कमी समजायचे नाही. आपण यश मिळवले आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणीही नाही असा गैरसमज करून घेऊ नका.
आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस म्हणजे घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा. कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूंची सगळी माहिती असू द्या, यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार कधीही कोणावर करायला कधी जाऊ नका. तसेच नंबर चार, आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नकोत, ज्या गोष्टीमुळे ते स्वतः अडचणी सापडतो ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे, ईर्ष्या करतो आहे म्हणून रागात येऊ नका, त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडणे करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचेच नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागावर कंट्रोलमध्ये राग ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचे काहीतरी करत जातो. म्हणून त्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई तेथे जिंकलेली असते. तसेच पाच, बुद्धिहीन व्यक्ती या विषाच्या समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहीत असते बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्यात प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेली बरी, त्यांची नियत साफ नसते. अशा लोकांपासून कायम दूर राहावे. नंबर सहा, स्वभावात कठोरपणा असू द्या. कधी कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही. जशास तसे उत्तर कळून येतं, म्हणून समोरच्या व्यक्तीसमोर आपण कमजोर आहोत असे कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूनी आणि चांगल्या कामासाठी असायला हवी. प्रॉब्लेम्स सगळ्यांच्या आयुष्यात येतात तेव्हा आपल्याकडे दोनच पर्याय असतात, एक तर त्याचा सामना करायचा किंवा त्यापासून दूर पळायचे. आता हे आपल्यावर आपलं अवलंबून आहे की आपण त्या परिस्थितीत काय करतो. आपण न घाबरता त्याचा सामना केला तर आपण त्या समस्येतून बाहेर पडतो आणि त्यापासून पळालो तर आयुष्यभर त्या समस्यापासून पळत राहतो. कुठल्याही समस्येमुळे आपण खचलो किंवा कमजोर पडलो तरी समोरच्याला तसे दाखवता कामा नये, कारण आपण त्या समस्येचा सामना करायला हवा.
लोकांसमोर प्रत्येक वेळेस आपल्या कमजोर बाजू बोलून दाखवायच्या नाही. समोरच्याला या गोष्टी कळता कामा नये की आपण समस्येमध्ये आहोत. रोज रोज आपले प्रॉब्लेम्स, आपल्या समस्या सांगणाऱ्या लोकांपासून इतर लोक हे कायम दूर राहतात. ते विचार करतात की आता हा आला आणि त्याचे रोजचे रडगाणे रडणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे एक मोठे नुकसान असे होईल की तुमच्या शत्रूंना कळेल की तुमच्या नेमक्या कमजोर बाजू कुठल्या आहेत आणि ते याचा फायदा उचलू शकतात आणि तुम्ही आणखीनच मोठ्या समस्येमध्ये अडकू शकता. यापासून वाचायचे असेल तर एक गोष्ट करायची, सापासारखे राहायचे. सापाचं विष काढून घेतले तरी साप फणा काढायचे सोडत नाही. तो त्याच्या रक्षणासाठी किंवा समोरच्याला प्राण्याला भीती दाखवण्यासाठी त्याचा फणा हा काढणे तो कधीही बंद करत नाही. फणा काढल्यामुळं तो विषारी आहे की नाही किंवा बिनविषारी आहे हे कोणाला ओळखता येत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःच्या कमजोर बाजू ह्या इतरांना सांगितल्या नाही, त्याच्यासमोर तुम्ही स्ट्रॉंग आहात हे दाखवले तर समोरचे तुम्हाला नुकसान करण्या अगोदर दहा वेळेस विचार करतील. म्हणून आपल्या समस्याबद्दल सांगताना त्या अशाच व्यक्तीला सांगा जो तुमचा खरंच जवळचा आहे आणि तो तुमची अडचण समजून घेऊ शकतो आणि त्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला मदत देखील करू शकेल. आणि मदत नाही करू शकला तरी तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्या सोबत असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही आपला अक्कलकोट दर्शन पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून अक्कलकोट दर्शन घरी बसून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.